आज Children day होतं म्हणून मी मुलांच्या इच्छेप्रमाणे त्यांना खेळवत होतो आणि मी पण त्यांच्यासोबत खेळत होतो. नमस्कार, मी आपला लाडका Ramu. खरं तर हे खेळून मला माझी शाळा आणि माझ्या शाळेतील क्रीडा शिक्षक बोरसे सरांची आठवण येऊन गेली. त्यात हा संकेत माझ्याकडून पकडलं जात नव्हतं आणि लंगडी टाकता टाकता मी पडून सुद्धा गेलो. पडल्यावर मुलांच्या चेहऱ्यावर हसू मावत नव्हतं. चपळ आणि चालक गतीने तो नेहमी माझ्याकडून निसटत होता. बाकीचे नवीन येणारे मुलं आणि मुली लवकर पकडले जात होते, परंतु संकेत काही माझ्याकडून पकडलं जात नव्हतं. या क्षणाला मला किती टेन्शन आहे, माझ्यावर किती जिम्मेदारी आहे आणि मला किती काम करायचे हे सर्व मी विसरून गेलो होतो, कारण मी त्यांच्यासोबत एक लहान मुलगा म्हणून खेळत होतो आणि लहानपणी टेन्शन आणि जिम्मेदारी नावाची गोष्ट राहत नाही. शेवटी लंगडी टाकून आणि दोन तीन वेळेस पडून मी थकून गेलो होतो. आता तुम्ही पण घरामध्ये आपल्या मुलांसोबत एक लहान मुलगा म्हणून राहा, किती आनंद होतो ते बघा. तुम्ही शिक्षक असे बना की मुलांनी विचार करायला पाहिजे की केव्हा दिवस उजाडेल आणि केव्हा मी सरांकडे जाऊ. एक शिक्षक हा कुंभासारखा असला पाहिजे. जसं ओलं मातीला आकार देऊन मडका बनवलं जातं, तसंच लहान मुलांना आकार देऊन घडवलं पाहिजे. तुम्ही लहानपणी शाळेत कोणकोणते खेळ खेळत होते ते कमेंट करून नक्की सांगा.